नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
जनसेवेचा प्रकाश आणि आबासाहेबांच्या विचारांचा वारसा. कोळा जिल्हा परिषद गटातून डॉक्टर प्रकाश कोळेकरांच्या नावाची गर्जना. ज्या भूमीला कर्मवीर भाई गणपतराव देशमुख आबासाहेब यांच्या त्यागाचा आणि निस्पृह सेवेचा सुगंध लाभला, त्याच भूमीतील एका लोकसेवकाने आता जनसेवेचा वसा हाती घेतला आहे. सांगोला तालुक्याच्या राजकारणात आणि समाजकारणात आबा नावाचा विचार हा केवळ शब्द नसून ती एक जीवनशैली आहे. याच विचारांनी प्रेरित होऊन किडीबिसरीचे सुपुत्र आणि पेशाने पशुवैद्यकीय डॉक्टर असलेले डॉक्टर प्रकाश कोळेकर यांनी कोळा जिल्हा परिषद गटात आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. आबासाहेबांच्या विचारांचा पाईक. स्वर्गीय आबासाहेबांच्या साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या मंत्राला डॉक्टर कोळेकर यांनी आपल्या जगण्याचे ध्येय मानले आहे. आबासाहेबांचा विचार तळागाळातील शेवटच्या माणसांपर्यंत पोहोचवणे आणि त्यांच्या सुखदुःखात धावून जाणे हाच डॉक्टर कोळेकर यांचा अंतर्मनातील ध्यास राहिला आहे. रंजल्या गांजल्यांची सेवा करताना त्यांनी कधीही पदाची अपेक्षा केली नाही. मात्र त्यांच्या कामाची पावती आता जनताच देऊ लागली आहे. समाजसेवेचा अथांग प्रवास. पशुवैद्यकीय व्यवसायाच्या माध्यमातून मुक्या जनावरांची सेवा करत असतानाच डॉक्टर कोळेकर यांनी समाजातील सजीव प्रश्नांना वाचा फोडली. शिक्षण, आरोग्य आणि ग्रामविकास या त्रिसूत्रीवर त्यांनी कोळा गटात अनेक समाजोपयोगी कामे केली आहेत. त्यांच्या मृदू स्वभावामुळे आणि कामाच्या झपाट्यामुळे त्यांनी युवकांपासून थोरा मोठ्यांपर्यंत सर्वांच्या मनात हक्काचे स्थान निर्माण केलं आहे. जनतेची आग्रही मागणी, आता निवडणूक लढवाच. आज कोळा जिल्हा परिषद गटातील चित्र बदलू लागलं आहे. आबासाहेबांच्या विचारांचा वारसा खऱ्या अर्थाने पुढे नेणारा चेहरा म्हणून जनतेची नजर डॉक्टर प्रकाश कोळेकर यांच्यावर स्थिरावली आहे. आमच्या सुखदुःखात धावून येणारा माणूस आता जिल्हा परिषदेत पोहोचला पाहिजे, अशी आग्रही मागणी या गटातील तमाम जनतेतून जोर धरू लागली आहे. हा केवळ राजकीय कल नसून डॉक्टर कोळेकर यांच्या निस्वार्थी सेवेप्रती व्यक्त झालेली ती कृतज्ञता आहे. कोळा गटाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि आबासाहेबांच्या स्वप्नातील समाज घडवण्यासाठी डॉक्टर प्रकाश कोळेकर यांनी निवडणुकीच्या मैदानात उतरावे असा सूर आता गावोगावी उमटत आहे. आपल्या परिसरातील व अशाच राजकीय घडामोडी बघण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनेलला जाहिरात व बातमीसाठी संपर्क ब्याऐंशी शून्य आठ सत्याऐंशी ब्याण्णव सहासष्ट. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.